नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार प्रत्युत्तर दिलं. या कारवाईत शत्रूला जबर धक्का देण्यात आला. मात्र या सीमेवरील चकमकीत मुंबईच्या घाटकोपरमधील कामराज नगरचा 23 वर्षीय जवान मुरली नाईक वीरमरण पावला. मुरलीच्या बलिदानाची बातमी परिसरात पोहोचताच कामराज नगरमध्ये शोककळा पसरली. प्रत्येक डोळा अश्रूंनी भरलेला होता आणि प्रत्येक मन गर्वाने भरून निघालं. या संदर्भात परिसराचे माजी नगरसेवक परमेश्वर कदम म्हणाले, मुरली बालपणापासूनच हुशार, प्रामाणिक आणि जिद्दी होता. आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. काही नातेवाईकांनी त्याला लष्करात जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, पण मुरलीचा देशप्रेमाचा ध्यास त्याच्या निर्णयास डगमगू दिला नाही. सन 2022 मध्ये मुरली नाईकने भारतीय लष्करात भरती होऊन आपलं स्वप्न पूर्ण केलं. नाशिकमध्ये प्रशिक्षणानंतर त्याची पोस्टिंग आसाम आणि मग पंजाबमध्ये झाली. अवघ्या एका महिन्यापूर्वी त्याची बदली जम्मू काश्मीरमधील उरी सेक्टरमध्ये झाली होती. शुक्रवारच्या सकाळी पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या गोळीबारात मुरलीने वीरगती प्राप्त केली. त्यांचं पार्थिव शरीर उद्या त्यांच्या मूळ गाव आंध्र प्रदेशला नेलं जाणार असून संपूर्ण शासकीय इतमामात त्यांचं अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. धनगर समाजात जन्मलेला मुरली लहानपणापासूनच हसतमुख आणि मनमिळावू स्वभावाचा होता. आज मुरली नाईकच्या बलिदानामुळे केवळ मुंबई नव्हे तर संपूर्ण देश गर्वानं नतमस्तक झाला आहे. भारतमातेची रक्षा करताना त्याने आपल्या प्राणांची आहुती दिली.
कदम साहेब, तुमच्या विभागातला जवान होता, शहीद झालेला आहे. किती वर्ष हे कुटुंब या ठिकाणी राहत आहे? काय कुटुंबाची पार्श्वभूमी होती? काय सांगाल या जवानाबद्दल?
अनेक मागील वर्षांपासून मी प्रतिनिधित्व करत असलेल्या वार्डमध्ये कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू, मोलमजुरी करून कमवणारं कुटुंब होतं. गरीब घरातील हा मुलगा होता. लहानपणापासून अतिशय चंचल होता, खूप मेहनती होता. आता 26 वर्षाचा होता तो. आणि कालच रात्री म्हणजे 9 तारखेला आजच्या पहाटे सकाळी 3 वाजता तो उरी या काश्मीरच्या आणि पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली. त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली. अतिशय दुःखद घटना घडली. आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे. हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की याने जाऊ नये, पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं. देशाचा अभिमान होता खूप. प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं. मागच्या 2 वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक 10-12 दिवसापूर्वी तो काश्मीरमध्ये रुजू झाला होता.
एकूण वडील काय करायचे यांचे आणि आज हे नेमके आता सध्या कुठे आहे कुटुंब या ठिकाणी?
त्याचे वडील मोलमजुरी करायचे, जे काही काम मिळेल, कधी तांदूळ विकायचे, कधी काय असं मोलमजुरी करून इतर लोकांसारखेच या ठिकाणी भरपूर आंध्रामधील आणि तेलंगणामधील रहिवासी आहेत, त्याप्रमाणेच ते मोलमजुरी करून कष्टाने या ठिकाणी जीवन जगत होते. त्यांचा <clears throat> जे लहानपण होतं त्या मुलाचं अतिशय या ठिकाणी चांगलं गेलं आणि खूप म्हणजे आम्हालाही बोलताना भावना आपल्या हे होतात की शब्द सुचत नाही की काय बोलावं काय नाही. आपल्या डोळ्यासमोर वावरणारा एक लहान मुलगा देशासाठी शहीद झाला, ते आम्हाला थोडंसं कठीण होतं की काय बोलावं काय बोलू नये.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.